मराठा समाजाचे थोर नेते समाजा आग, हो आ, आ, आज मी एक समाजाचा प्रतिनिधी कर करतो मराठा समाजाचा त्या ना मी आज मुंबईमध्ये हा येऊन तिसरा दिवस झाला आणि त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी आलो होतो आणि खूप मला बरं वाटलं आणि मला खूप त्यांच्याबद्दल अभिमान आहे की आपल्या समाजासाठी सर्व खूप काय त्यांची करायची भावना आहेत अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि असे नेत्यांची आज त्यांचा खूप प्रामाणिकपणे समाजासाठी सर्व आहेत आणि त्यांच्या काही मागण्या रास्त आहेत खरं मला एवढं पण माहिती आहे की आज श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर साहेबांची घटना ह्या घटनेचा मान सन्मान राखून आपल्याला ज्या घटनेचं कुठेही तोडफोड न करता ज्या आरक्षण आपल्याला समाजाच्या प्रती आपण सर्व मागणी करतोय खरं ते घटना कुठेही न हात लावता आपल्याला द्यायचा प्रयत्न आपण सरकार आपला करत असेल आणि करते खरं मला आत्ता त्यांच्यावर प्रेस कॉन्फरन्स बोलत पाहतो बरोबर की काही आमचे शिवराय बांधव त्यांना त्यांच्याबरोबर घडते काही ठिकाणी वाशीरे घटना घडली गर तिथं सांगितलं की बाबा पोलिसांनी गाडी आवडली तिथं त्यांना मग राज्याचे मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट आरोप झाले तर अनेकांनी अनेक कार्यकर्त्यांनी सांगितले की का आम्ही इथे आढळले तर लसला ह्या गोष्टी त्यांना मी मनोदांना सांगितलं की सगळ्याच गोष्टी काही त्यांच्या काही माहिती असतात नंदेबाई खरं तातडीने काय असतील तर मला सांगा आज मी आपल्यासाठी काय असेल तर मी एक समाज बांधव म्हणून मी तुमच्यासोबत खांद्याला खांदून काम करायला तयार आहे आणि कुठे गाडी आढळले म्हणा किंवा कुठे अन्यावत असेल आपल्या समाजामध्ये तर मी थक्कान तुमच्याकडे बोलू शकतो आणि काही प्रश्न तातडीचे असतील तर मी साहेबांना मी त्यांचा एक पक्षाचा अपक्ष आमदार कारण अपक्ष आमदार म्हणल्यामुळे मी साहेबांना हक्काने तुमच्यासाठी मी बोलू शकतो तुम्ही मला माझे काणी घाला आणि असं तोरडाही समज करू नका की आणि माझ्यावर विश्वास ठेवा कारण मी प्रामाणिकपणे काणी घालतो असं नाही की त्यांना आरक्षण द्यायचं नाही किंवा समाजाचा प्रश्न मिटवायचा नाही असा नाही खरं लास्टला आपल्याला हे विचार केला पाहिजे की वीस मुख्यमंत्री झाले तर ते बारा मुख्यमंत्री आज मराठा समाजाचे होते दादाला तेच सांगितलं की दादा आज मुण्द्डी मुण्द्डी था था, बारा मुख्यमंत्री म्हणजे झाले तर त्याने पण आज त्याच्यामध्ये आज तुम्ही एक नॉन मराठा मुख्यमंत्री आहे का त्याच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही बाकी त्यांना पण जरा बघा की आज ते आपल्याला सर्व चेतात समाज म्हणणे म्हणणे म्हणतात आपला सूचना करतात तर मला असं वाटते कुठेतरी म्हणून जाता अतिशय चांगला प्रामाणिक कार्यकर्ता माझ्या समाजासाठी असा नेता पुन्हा होणं नाही आहे आणि अशा नेत्याची आम्हाला खूप गरज आहे तर काही लोकांना मला सुट्ट्या वेळेस करायचे आहेत की वातावरण कधी शांतते पद्धतीने जावं आज गणेशोत्सवाचा काळ आहे आज महाराष्ट्रातली जनता हिंदुत्वादी आपली सर्व ही जनता आपल्या आणि सण वारे आहेत ते सर्व आपल्या समाजाला पण त्रास होतो आणि इतर आमच्या सर्व त्रास होतो इकडचे हॉस्पिटल आहेत मेडिकल मोठी कॉ मेडिकल हॉस्पिटल हॉस्पिटल आहेत तर त्या दृष्टीकोनातून हा सगळा त्रास कमी व्हावा आणि हा प्रश्न मी लालबाग राजाच्या चेन्नई प्रथाने केली की लवकरात लवकर ह्या यांचं म्हणून जाताना यश हवं आणि आपल्या समाजाचे त्या प्रश्न मार्गी लावते हो प्रामाणिकपणे मी प्रयत्न केलं दादाला मीच सांगायला प्रयत्न केला दादा काही गोष्टी मी जर लहान असलो तरी समाजाच्या प्रती मी खारीचा वाटा घेऊ शकतो आणि मला तुम्ही सूचना करा ते सूचनांचं पालन करेन आणि मी शब्द शब्द जशात जसे मी राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर मांडणी केलं कारण काही गोष्टी त्यांना माहीत नसते आणि मीडियासमोर आपण ह्या गोष्टी आता मी बघितल्या माझ्या डोळ्यांनी की काय गोष्टी ते आता तिसरा दिवस उपवासाचा आहे त्या थोडंसं म्हणजे मी समजू शकतो त्यांच्या भावना आणि राखाच्या भरात त्यांचा तो हे होणं स्वाभाविक आहे खरं काही गोष्टी आमच्या समाज बांधवांनी पण त्यांना सांगतात या गोष्टी सांगितलं की या व्हेरीफाय करा पण की मला सांगा मी कारण या ज्या ज्या गोष्टी चिडचिड होते त्या गोष्टी प्रामुख्याने मी माझ्या खांद्यावर घेईन आणि समाज बांधवासाठी जिथं जिथं नाही त्याची भूमिका मी समोर राहीन मी कुठे गाडी आवडली कुठे एस पी साहेबांनी गाडी आवडली कुठल्या विटीने कुठे अडचण झाली किंवा समाजबांधू कुठे त्रास न व्हायची मी जो खंबीरपणे काळजी घेईन आणि आपल्या समाजाच्या प्रती आपल्याला काय रास्त मागण्या असतील आणि ज्या महत्वाच्या असतील तर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र यांच्या दे मी काढून तेवढी मी हो त्यांच्या अपेक्षा त्यांच्याकडे दे बोलून दाखवली एवढे मी त्यांच्या व्यासपीठावरती बोलतो तुम्ही म्हटलात की मी चर्चा करून देवेंद्र फडणवीसांना बोलू शकतो चर्चा करू शकतो तर देवेंद्र फडणवीसांची बोलणं झालं अजिबात नाही अजिबात मी एक समाज बांधव माझ्या समाजाचा मनोज दादा आमच्या समाजाचे नेते आहेत आपल्या समाजसाठी करतात मी एक समाज बांधवून जरी असलो तरी मराठा समाजाचा शानवेळी मराठा माझ्यातलं एक वाटतं की माझ्या समाजासाठी मी काहीतरी करावं या भावनेतून आलो मला आम्ही कोणाचा आदेश पण घेऊन नाही आलो आणि कोणाचं मी हे नाही केलं काही पण नाही घेतलं की माझ्या समाज बांधवांना मी म्हणून जातानाही आत्ता पण आलो आणि अंतरा जेव्हा मी तीन दिवस राहायला होतो मी तेव्हा पण त्यांना भेटायला गे गेलं हो। आणि समाजांच्या प्रत्येक मोर्चामध्ये माझा शेवाचा वाटा असतो आणि खायचं म्हणजे आमचे सर्वच आमच्या सर्व जिल्ह्यातील आमच्या सगळे सगळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत ही याच्यामध्ये कुठलीच चुकीची गोष्ट बोलत नाही किती <tries>